केंद्र आहे. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूरच्या रेशीमबागमध्ये दिवाळीच्या पावन पर्वावर खासदार सांस्कृतिक महोत्सव समिती, कला संगम सांस्कृतिक मंडळ आणि केशवनगर सांस्कृतिक सभेच्या वतीनं संगीतमय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. पहाटवारा या मराठी हिंदी गीतांचा कार्यक्रम पार पडला, तर हरिभक्त परायण विश्वासबुवा पाचपोर यांनी कीर्तनाद्वारे सोशल मीडियाच्या अतिरेकामुळे कौटुंबिक वर्णावर आणि तरुण पिढीतील संवेदनशीलतेवर भाष्य केलं. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागातर्फे कर्मयोगी गाडगेबाबा या नाटकाचं यशस्वी आयोजन नुकतंच सायंटिफिक सभागृहात पार पडलं. सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या संकल्पनेतून संत गाडगे महाराजांचं कार्य तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं राज्यातील प्रत्येक प्रशासकीय विभागात या नाटकाचं आयोजन करण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं मालवाहतुकीत मोठी झेप घेतली असून रस्तेमार्गे पाठवला जाणारे सिमेंट आता रेल्वेमार्गे पाठवण्याची सुरुवात झाली आहे. काल मुकुटबन इथं पहिली कंटेनरयुक्त सिमेंट रेक भिवंडीला रवाना झाली, ज्यातून 23.30 लाखाचं उत्पन्न मिळालं. या उपक्रमामुळे विभागाच्या मालवाहतूक महसुलात वाढ होऊन रेल्वे वाहतूक अधिक पर्यावरणपूरक पर्याय ठरेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी मेरा बूथ सबसे मजबूत उपक्रमाअंतर्गत आता थोड्याच वेळात दूरदृश्य प्रणालीमार्फत भाजपा आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. बिहार निवडणुकांमध्ये विजयाची खात्री करण्यासाठी भाजपा आणि आघाडीचे कार्यकर्ते अभूतपूर्व ऊर्जा आणि समर्पणानं काम करत आहे, असं पंतप्रधानांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी विरोधी पक्षांच्या महाआघाडीनं राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी प्रसाद यादव यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून घोषित केलाय. पाटणा इथं आज महाआघाडीच्या सर्व 7 घटक पक्षांची संयुक्त पत्रकार परिषद झाली. त्यावेळी काँग्रेसचे नेते आणि निवडणूक निरीक्षक अशोक गेहलोत यांनी ही घोषणा केली. महाआघाडी सत्तेत आली तर विकासशील इन्सान पार्टीचे प्रमुख मुकेश सहानी उपमुख्यमंत्री असतील, अशी घोषणा त्यांनी केली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.